उपमुख्यमंत्री अजित पवारांनी चूक झाल्याची जाहीर कबुली दिल्यामुळे ऐन विधानसभेच्या तोंडावर नवा मुद्दा चर्चेत आला. पवारांच्या घरात फूट पडल्यामुळे अजित पवारांना काय अनुभव आला, नेमकी दादांकडून काय चूक झाली आणि ती न करण्यासाठी त्यांनी आपल्याच पक्षातल्या नेत्यांच्या मुलांना काय आवाहन केलं, त्यावरचा हा एक विशेष रिपोर्ट पाहूया.
विधानसभा निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसे नवनवे मुद्दे चर्चेला येत आहेत. दोन दिवसांपूर्वी अजित पवारांनी मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून केलेल्या विधानानं महायुतीतील धुसफूस समोर आली होती. तो वाद शमत नाही तोवर अजित पवारांनी पक्षाच्या जाहीर कार्यक्रमात एक चूक झाल्याचं फार मोठी कबुली दिली. ही कबुली म्हणजे शरद पवारांची साथ सोडण्याची होती. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांची मुलगी भाग्यश्री आत्राम हलगेकर लवकरच शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांचं मन वळवण्यासाठी दादांनी आपल्या घरात फूट पडल्याच्या अनुभवाचं जाहीररित्या कथन केलं. नेमकं काय म्हटलंय अजितदादा, पहा.
तुमच्या वडिलांच्या बरोबर राहावा. वडिलांचं जेवढं लेकीवर प्रेम असतं तेवढं प्रेम कुणीच लेकीवर करू शकत नाही. आणि असं असताना तुम्ही त्याच्यामध्ये कुठंतरी घरामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करताय, हे बरोबर नाही, समाजाला हे आवडत नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही पण अनुभव त्या ठिकाणी घेतलेला आहे. मी त्याच्यातनं मी माझी चूक मान्य केली.
तर दादांच्या या विधानानं विरोधकांना आयतकोलीत मिळालं. जयंत पाटलांनी अजितदादांना पश्चात्तापाच्या मोडवरून जोरदार टोला लगावलाय. तर पक्ष फोडण्यापूर्वी ही सद्बुद्धी आली असती तर आता पश्चात्तापाची वेळ आली नसती, अशी टीका विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी प्रचारादरम्यान अजित पवारांनी शरद पवारांवर टीका करणं टाळलं होतं. एवढंच नव्हे तर बारामतीच्या लढतीत भाजपच्या नेत्यांनाही पवारांवर टीका करण्यापासून रोखलं होतं. आता विधानसभा निवडणुकीत अजित पवारांनी थेट पवारांना सोडणं चूक असल्याची कबुलीच जाहीररित्या दिली आहे. त्यामुळे अजित पवारांना खरंच पश्चात्ताप होतोय की निवडणुकीच्या रणनीतीचा हा भाग आहे, याबाबत त्यांच्या मित्रपक्षांना आणि जनतेलाच प्रश्न पडलाय.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि अपडेटेड बातम्यांसाठी स्वराज्य न्यूज या आपल्या हक्काच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.